नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी मसाल्याची भरलेली वांगी. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. मी रोज अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आजची ही रेसिपी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तर मी अगदी घरीच असा मसाला तयार करून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी छोटीशी अशी वांगी घेतलेली आहेत, यामुळे ती छोटीशी वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरून ती छान लागतात. अशा पद्धतीची छोटीशी वांगी घ्यायची आहेत. त्याचे जे काटे असतात ते मी सुरीने अशी काढून घेतले आहेत आणि जे थोडंसं देठ आहे तेही वरती कापून घेतलं आहे आणि वांग्याला अशा दोन चिरा करून घेतलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला त्यात मसाला भरता येईल आणि वांगी किडकी आहेत की नाही तेही आपल्याला यामुळे कळतं. आता इथे नंतर मग पाण्यामध्ये मी ती वांगी टाकली आहे थोडा वेळ, जेणेकरून मग त्यामध्ये ते काळी पडणार नाही आणि मग थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्यात. थोडा वेळ असंच ती पाण्यात आपल्याला भिजत ठेवायची आहेत आणि मग एकीकडे आपल्याला आता मसाल्याची तयारी करायची आहे. आता इथे मी मसाल्यासाठी दोन मोठे कांदे, टोमॅटो आणि लसूण असं साहित्य घेतलेलं आहे आणि ते हँड मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. आता यामुळे त्याची ग्रेव्ही छान येते अशा पद्धतीने जर बारीक केलं तर. तुम्ही ते हवं तर मिक्सरमध्येही एकदम डायरेक्ट पेस्ट करू शकता, पण अशाही छान लागते हँड मिक्सरमध्ये असं बारीक केलं तर. आता मग इथे मी तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली आहे आणि मग जे आपण हँड मिक्सरमध्ये बारीक केलं होतं कांदा, टोमॅटो आणि लसूण असं ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता कांदा, लसूण आणि टोमॅटो व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला चांगलं परतवायचं आहे आणि कमी गॅसवर मी ते ठेवलेलं आहे परतायला. तोपर्यंत इकडे अजून जो वांग्यांमध्ये जो मसाला भरायचा आहे त्या काढते मी. इथे मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे भाजलेल्या आणि मग त्यामध्ये आपल्या चवीनुसार आपण लाल तिखट घ्यायचं आहे. ही भाजी थोडीशी तिखट छान लागते मसाल्याची. यामध्ये थोडासा गरम मसालाही मी टाकलेला आहे, हळद आणि हिंग आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि एकीकडे मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं आणि कढीपत्ता असं बारीक करून घेणार आहे. कढीपत्ता आपल्याला हा आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे, त्यामुळे मी फोडणीत तर टाकतेच, पण असंही बारीक करून घेत असते मसाल्यात भरण्याला, का जेणेकरून तो मग खातात, नाही तर मग इतर वेळेस कढीपत्ता असा काढून टाकला जातो भाजीतून. आता इथे ते सगळं व्यवस्थित जे खोबरं आणि कढीपत्ता बारीक केलं होतं तेही मी त्या दुसऱ्या जे शेंगदाण्याचं वाटण आपण नंतर काढलं होतं त्यामध्ये मिक्स करून असं वाटण तयार केलेलं आहे. याला वांग्यांमध्ये जो मसाला आपल्याला भरायचा आहे आणि मग तो मसाला मी आता प्रत्येक वांग्यामध्ये असं भरून घेणार आहे अशा पद्धतीने. आता इथे आपले सगळे वांगे मसाल्यांनी भरून रेडी आहेत.
इथे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मसाला भरलेला असला की मी वांग्याचा जो सगळा मसाला आहे तो त्याला छान लागतो. एकीकडे आपला कांदा, टोमॅटो आणि लसूणही परतवून झालेला आहे. ते सगळे वांगे मी आता भरलेले मसाल्याने ते कांदा आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स केले आणि मग एक 5-1 मिनिट आपल्याला ते तसेच ते वांगे त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे परतवायला, का जेणेकरून त्या वांग्यांना तो कांदा, टोमॅटो आणि लसणाचं थोडीशी हे लागेल त्याचा मसाला. आणि अशा पद्धतीने जर ते थोडेसे परतले तर मग नंतर लवकर शिजतात. थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला यामध्ये तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. इथे मी थोडीशी ग्रेव्ही धरणार होते, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे शिजण्यापुरतं. आता इथे आपले जवळजवळ वांगी शिजत आलेली आहे. बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती छान आला आहे वांग्यांना आणि त्याचा मसालासुद्धा व्यवस्थित म्हणजे त्याची ग्रेव्हीसुद्धा किती छान झालेली आहे. आता इथं एक वांगं मी चेक करून बघते की शिजलं की नाही ते. वांगी शिजायला नंतर मग जास्त वेळ लागत नाही, एकदा ती व्यवस्थित परतली की आपली ऑलमोस्ट भाजी रेडी झालेली आहे. अशी भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, अतिशय छान होते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने मसाला तयार करून. अगदी हॉटेलमध्ये जशी भाजी मिळते तशीच ही भाजी आपण घरच्या घरी छान करू शकतो. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर मला एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.